आकाशवाणी नागपूर हे मांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे सागरी व्यापार आणि नौकानयन अर्थव्यवस्था संधी आणि समृद्धीचा पूल बनावी यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं ते आज महाराष्ट्र मेरीटाईम परिषदेच्या उद्घाटनवेळी बोलत होते बंदरांवर केंद्रित असलेल्या अर्थव्यवस्थेला विकसित करून भारत जागतिक पुरवठा साखळीतला एक महत्वाचा घटक बनेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे त्यामुळेच केंद्र सरकारनं इंडिया मेरीटाईम विजन दोन हजार तीस आणि इंडिया अमृतकाल विजन दोन हजार सत्तेचाळीस ही योजना आखली आहे असं ते म्हणाले वाढत्या डिजिटल व्यवहारांमुळे दहशतवादी कारवायांसाठी वित्त पुरवठा वेगानं होऊ शकतो असा इशारा एफ एफ म्हणजेच दहशतवादी कारवायांचा वित्तपुरवठा रोखण्यासाठी जागतिक पातळीवर स्थापन झालेल्या कृती दलानं दिला आहे कृती दलानं जून आणि जुलै महिन्यात मिळून दोन अहवाल प्रकाशित केले बंदी घातलेल्या व्यक्ती आणि संस्थांची ओळख लपवण्यासाठी माहितीचा गैरवापर करणं आभासी मालमत्ता आणि क्रिप्टोकरन्सीचा गैरवापर करणं तसंच आंतरराष्ट्रीय नियमांना बगल देण्यासाठी सागरी क्षेत्र आणि शिपिंग उद्योगाचा फायदा घेणं यावर या अहवालात प्रकाश टाकण्यात आला आहे झारखंडमध्ये बोकारो जिल्ह्यात काशीतंड इथं सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत एक नक्षली अतिरेकी ठार झाला चकमक अद्याप सुरू असून दोन्ही बाजूंनी अधूनमधून गोळीबार होतो आहे झुमरा आणि लुगू या डोंगराळ भागात चकमक सुरू असून गेल्या एप्रिलमध्ये तिथंच झालेल्या चकमकीत आठ नक्षल्यांचा मृत्यू झाला होता पोलिसांनी सांगितलं की शोध मोहीम पूर्ण झाल्यावर तपशील जाहीर केला जाईल नागपूर महानगरपालिकेची आपली बस सेवा ही अधिकाधिक नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरते आहे प्रवासी संख्या डिजिटल पेमेंटचा वापर या मापदंडावर आपली बस नागरिकांच्या पसंतीस पडते आहे विशेष म्हणजे काल अर्थात पंधरा जुलै रोजी एकाच दिवशी आपली बसनं तब्बल एक लाख चोपन्न हजार आठशे सत्तावीस प्रवाशांनी प्रवास करत विक्रम दर्शवला भारतीय महिला हॉकीपटू दीपिकाला आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या प्रो लीग स्पर्धेमध्ये वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा चा मॅजिक स्किल पुरस्कार मिळालाय जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असणाऱ्या नेदरलँड्स विरुद्ध शानदार गोल करून तीन हा पुरस्कार मिळवला याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल नमस्कार